नाही एकंदरीत मी असं म्हणेन की जुन्या ट्रस्टच्या ज्या जागा आहेत त्या ट्रस्टच्या जागा डिस्पोज ऑफ करण्याची एक नवीन प्रथा पडलेली आहे गरज नसताना सुद्धा विक्री असताना महाराष्ट्र ट्रस्ट ऍक्ट जो आहे बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ऍक्ट जो आहे त्याच्या छत्तीस एक या त्या ट्रस्ट क्रिएट करत असताना एक ट्रस्ट डीड असत बदल काही करायचा असेल तर फक्त त्या त्या राज्यातल्या हायकोर्टालाच बदलण्याचा अधिकार आहे महाराष्ट्र शासनाला सुद्धा बदलण्याचा अधिकार नाही अशी असणारी परिस्थिती आहे मी ट्रस्ट डीड इथलं वाचलेलं आहे त्या मध्ये तीन आणि पाच असे जे दोन कॉलम्स आहेत त्या कॉलम मध्ये दे डेव्हलपमेंट करता येते विकसित करता येत पण ज्याला डिस्पोजल आपण असं म्हणतो की तिथे विकण्याची परमिशन जी आहे ती विकण्याची परमिशन सेटलोर जो आहे त्यांनी दिलेली नाही ट्रस्टीला त्याच्यामुळे मुळात असणार चॅरिटी कमिशनरनी छत्तीस ए खाली परमिशन देताना ट्रस्ट डीड बघितलं का हाच महत्वाचा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित राहतो जिथे ट्रस्टीजला विकण्याचा अधिकार नाही तिथे चॅरिटी कमिशनरला सुद्धा परमिशन देण्याचा अधिकार नाही याच कारण असं आहे की एकदा एकाने स्वतःची मालमत्ता ही ट्रस्ट केली तर त्या कुटुंबाच्या हातातून ती सगळी प्रॉपर्टी निघून जाते त्या कुटुंबाचं त्याच्यावरती वर्चस्व राहत नाही आणि ती सगळी प्रॉपर्टी मग असणारी शासनाची होते ती शासनाच्या मालकीची होते अशी असणारी परिस्थिती आहे ती शासनाच्या मालकीची असल्यामुळे शासनाला सुद्धा बदल करण्याचा असणारा ना अधिकार नाही आणि म्हणून तो अधिकार बदल करण्याचा जो आहे तो हायकोर्टाला त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे जेणेकरून सेटल करण्यात आले सेटलरनी जी प्रॉपर्टी पब्लिक म्हणून दिल्यात आलेली आहे तिचं जसेच्या तसं स्वरूप जावं अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे असणारा चॅरिटी कमिशन पुढे उद्या इयरिंग आहे ट्रस्टी जे आहेत त्यांनी असणार याचा विचार करावा किंवा वकील जे आहेत त्यांनी विचार करावा किंवा पाटील सर या ठिकाणी जे लढतात आहेत त्यांनी फक्त असणार तेवढंच एक कलम चॅरिटी कमिशनरला दाखवून दिलं की ट्रस्टीला विकता येत नाही त्याच्यामुळे <coughs> चॅरिटी कमिशनर परमिशन देऊ शकत नाही दिलेलं परमिशन आपण असणार रद्द करा तर ते परमिशन चॅरिटी कमिशनर रद्द करेल मग त्यांना माहिती आहे की हे मॅटर हायकोर्टामध्ये गेलं तर चॅरिटी कमिशनर वरती ताशा रे कोट ओढल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे आणि म्हणून ही ट्रस्टच्या जागा ह्या ट्रस्ट कडेच असल्या पाहिजेत युटिलाइज असेल तर त्याचं युटिलायझेशन करण्यासाठी डेव्हलपमेंट हे मी समजू शकतो पण त्याच स्वरूपच बदलून टाकायचं ही जी आता बऱ्याच ठिकाणी चाललेला आहे आणि विशेष करून अ ज्याला आपल्याला म्हणता येईल की ट्रस्ट हा जो आहे हा बऱ्याच लोकांनी केलेला आहे चांगल्या हेतूने केलेला आहे पण त्याचा आता दुरुपयोग होतोय अशी असणारी परिस्थिती आहे ती थांबली पाहिजे आणि दृष्टीने उद्या मला वाटतं चॅरिटी कमिशनर स्टे स्टे दिलेला जो आहे तो एक तर तो कन्फर्म तरी करतील किंवा सेल परमिशन जी दिलेली आहे छत्तीस वन खाली ती रद्द करून जो काही व्यवहार झाला असेल आणि ट्रस्टीजनी टेबलाच्या वरनं टेबलाच्या खालून जे काही घेतलं असेल ते ज्यांच्याकडून घेतले त्यांना असं रिटर्न करायला सांगतील अशी अपेक्षा आपण सगळेजण बाळत मी असं म्हणेन धर्मदा आयुक्ताला याच्यामध्ये दिली जाते म्हणजे धर्मदा आयुक्ताला ह्याच्यामध्ये दोषी धरलं पाहिजे याच कारण की धर्म ट्रस्टी हा काही मालक नाही तर हा ट्रस्टी फक्त पूर्ण सगळ्या प्रॉपर्टी चॅरिटी कमिशनर बघू शकत नाही म्हणून चॅरिटी कमिशनरच्या वतीने कुणीतरी सांभाळलं पाहिजे आणि ती सांभाळण्याची असणारी कल्पना ही हा आपला आपल्या हिथली असणारी ही सिस्टम नाही तर ही ब्रिटिश सिस्टम आहे म्हणजे ट्रस्टीशिपची ही जी कल्पना आहे ही ब्रिटिशांची कल्पना आहे आणि म्हणून त्यांनी असणार जो कोणी ट्रस्टी करतो तो सरकारला ती प्रॉपर्टी देऊन जातो सरकारला बघता येणार नाही म्हणून चॅरिटीचं ऑफिस निर्माण करण्यात आलं आणि चॅरिटीलाही बघता येणार नाही म्हणून ज्यांनी जा सेटल केलेलं आहे त्याला माणसं कशी पाहिजेत त्याची एक नियमावली तयार करून ते नेमून त्यांच्या मार्फत ते ट्रस्ट चालवावं अशी असणारी अपेक्षा त्याच्यामध्ये आहे त्याच्यामुळे ट्रस्टीला सुद्धा कुठलीही प्रॉपर्टी विकता येत नाही जर ट्रस्टीमध्ये नसेल तर या सगळ्या प्रकरणामध्ये एका आरोप करण्यात आले की ते राजेश तुम्ही आरोप केला की सुरुवातीला त्यांचा सहभाग आहे स्पष्टीकरण दिलं की याच्यामध्ये माझा सहभाग नाही हे सगळं प्रकरण करण्यात यावं काल रद्द करतोय बोलण देण्याचा प्रयत्न झाला किंवा माझं म्हणणं असं आहे की त्यांना ज्यावेळेस लक्षात आलं असेल की शेवटी ट्रस्टीला विकण्याचाच अधिकार नाही त्याच्यामुळे अशा कोर्ट हे कॅन्सल केल्याशिवाय राहणार नाही तेव्हा आपली बदनामी होण्याच्या अगोदर कायदा जो आहे तो ओळखावा आणि आपण बाहेर पडावा असंही होऊ शकतो ज्यामध्ये ज्या बँक लोन त्यामध्ये प्रोसेस आहे ती बरोबर दोन दोन दिवसाच्या म्हणजे ऍप्लिकेशन नंतर स्पीडली गेलेली आहे किमान महिना दोन महिना त्यात लागतो त्याच्यामध्ये राशी हस्तक्षेप असते सरकार जाते आणि सगळ्या मागे किंवा त्यांच्या फायद्यासाठी हे सगळं केलं मी म्हणेन की आ, आता बुलढाणा अर्बन चांडक म्हणून जे आहेत पूर्ण बिझनेसमॅन आहे याची मला पूर्ण कल्पना आहे मी ओळखतो त्यांना त्याच्यामुळे असणार मॉडेल कॉलनी सारख्या ठिकाणी असं प्रपोजल येणं आणि बँकेला त्याचा फायदा मिळत असेल तर जम्पिंग करायला चांडक मागे पुढे बघणार नाहीत याची मला पूर्ण कल्पना आहे आणि पोलिटिकल प्रेशर खाली ते वागतील असं मला वाटत नाही सर बरं सगळ्यामध्ये तसंच म्हणलंय की जे दोनशे तीस फूट होते ते परत मध्ये देखील आपल्याला माहित नाही व्यवहार झालाय काय झालाय तो चॅरिटी कमिशनर बघितलं तर उद्या जर चॅरिटी कमिशनरनी तो स्टे कायम ठेवला तर ग्राउंड मुंबई हायकोर्टात मनस न्यायालयात नाही माझ्या अंदाजांना एकदा तुम्हाला स्टे ग्रँड झालाय तर माझं म्हणणं हायकोर्टामधून विड्रॉ होणं हे गरजेचं आहे याचं एक प्रकार काय एका एका साठी तुम्ही दोन वेगवेगळ्या कोर्टामध्ये जाऊ शकत नाही त्याच्यामुळे तिथे फेटाळून घेण्यापेक्षा किंवा त्यांनी रिजेक्ट करण्यापेक्षा ती विड्रॉ करून घेणं महत्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय काय विड्रॉ करून घेतलं तर तुम्हाला ऍजिटेट करण्याचा अधिकार तुमचा तसाच राहतो रिजेक्ट झालं तर पुन्हा त्या कोर्टात तुम्हाला जाता येणार नाही तुम्हाला मग सुप्रीम कोर्टाशिवाय दुसरा मार्ग नाही मंदिर सुद्धा गायब करण्यात आलेलं आहे बऱ्याच गोष्टी त्याच्यासाठी चॅरिटी कमिशनर काही लोक सुद्धा पाहण्यासाठी सर्वेक्षणासाठी पाठवले हो ते मानस सांगत होते की काल येऊन गेले त्यांनी आणि नोंद करून घेतलंय त्याच्यामुळे अशा एवढं ग्लेअरिंग हे असेल तर माझ्यांद चॅरिटी कमिशनर ते दिलेली परमिशन रद्द करेल आणि जर नाही झाली तर करण्याशिवाय दुसरा मार्गच नाहीये त्याला आपण जर म्हणतो ना कायद्यातून आता मार्गच शिल्लक राहिलेला नाही जिथे सेटलरनीच मग अशी मी म्हटलं की विकायची नाही किंवा ट्रस्टी विकू शकत नाही याचा याच्यामध्ये बदल करायचा असेल तर स्टेट गवर्नमेंटला हायकोर्टामध्ये जावं लागेल आणि हायकोर्टाने परमिशन दिली बदल करण्याची तरच तुम्हाला बदल करता येतो नाही तर नाही म्हणजे या सगळ्यांच्या मुख्यमंत्री सुद्धा जाईल त्यांनी असं हे केलं तर का हे डिपार्टमेंट मुख्यमंत्र्यांच्या अंडरच येत नाही मुख्यमंत्र्यांच्या अंडर येत नाही हीच ती मुख्यमंत्री आहेत आणि ह्या सगळ्या प्रॉपर्टी ज्या आहेत या मुख्यमंत्र्यांच्या कंट्रोलमध्ये आहेत सर बिल्डरकडनं जे ईमेल आहे त्याच्यात त्यांनी सांगितलं की विनंती केली आहे की माझी हे करतोय व्यवहार सगळ्या कॅन्सल करतोय जर कॅन्सलेशन साठी यांनी पत्र दिलं सुद्धा हे पत्र घेणाऱ्यांनी ज्यावेळेस सांगितले की मी विड्रॉ झालेलो आहे आणि ईमेल आता असणार ग्राह्य धरल्या जातात कायद्यामध्ये ते लीगल डॉक्युमेंट होऊन जातात त्याच्यामुळे जा असार ट्रस्टीजनी विड्रॉ करो न करो ते त्यांनी पाठवलेली मेल ही त्यांच्यावरती बाइंडिंग आहे आणि तीस मेल आता जेव्हा चॅरिटी कडे दिसेल त्यावेळेस चॅरिटी ती परमिशन कॅन्सल करून टाकेल चॅरिटी कमिशनरने स्वतःच ऑर्डर केली होती स्वतःच त्यांच्याकडे आता त्यांच्यामेंटने तसं नाही आहे गवर्नमेंट अशी मी जण म्हणाल की ही जेव्हा ट्रस्ट होती तेव्हा ती गवर्नमेंट प्रॉपर्टी होती गवर्नमेंटला सांभाळता येत नाही आणि म्हणून ही ही ब्रिटिश कॉन्सेप्ट आहे ट्रस्टीशी कोणी तर मग चॅरिटी कमिशनरने सांभाळते आणि मग चॅरिटी कमिशनर सांभाळत असताना कायदा केलेला आहे त्या कायद्याच्या बाहेर चॅरिटी कमिशनर जाऊ शकतात राजकीय हस्तक्षेपा शक्य आहे असं वाटतं का कारण धर्मदायुक्तांसमोर नियम आहे की आता आहे <Wimmtos> <sharpyaves、Straightlands> <us attitude> <sharpy> त्यांच्याकडून की नाही आता एक असं आहे की हे जे सगळे ट्रस्टी आहेत हे सगळे ट्रस्टी डिस्कॉलिफाय झाले यांना आता ट्रस्टी राहता येणार नाही म्हणजे याही ट्रस्ट ट्रस्टवरती राहता येणार नाही आणि कुठल्याही ट्रस्टवरती ते ट्रस्टी राहू शकत नाही त्यांनी असं मॉरल टर्पिट्यूड ज्याला आपण म्हणतो आ, ते मॉरल टर्पिट्यूड च्या ह्याच्या खाली ते असणार आलेले आहेत त्याच्यामुळे असणार पाटील वगैरे सगळे लढतात आहेत त्यांनी याच्यावरती नवीन ट्रस्टीज निवडण्याची जी प्रक्रिया आहे त्याचा असणारा अर्ज चॅरिटी कडे सबमिट करावा नवीन ट्रस्टीज येऊन जातात त्याच्यामध्ये तुम्ही फ्रॉड दाखवल्याशिवाय केस होणार नाही फ्रॉड तर दाखवलंच मंदिर कुठे दाखवलं नाहीये टस्टीला रिक्त म्हटलं ना तुम्हाला फ्रॉड दाखवता आला तर क्रिमिनल केस होते फ्रॉड जर दाखवता आला नाही तर क्रिमिनल केस होते सर चॅरिटी कमिशनर जे आहे

या, याच मालकच धर्मादा आयुक्त आहे व्यक्ती एकच म्हणजे याच मालक जो आहे आता शासनाच्या वतीने मालक आता असताना चॅरिटी कमिशनर त्याच्यामुळे याच बर वाईट करणं हे त्यांच्या ताब्यात आहे समजा त्यांनी असताना परमिशन दिली असेल तर कायद्याने कॅन्सल करण्याची सुद्धा त्यांनाच अधिकार अजून पण काही म्हणजे शेत नाही शेतच पण खात असं थँक्यू पण शेत खात चालेल नाही थँक्यू नको नको मंदिरात बसले आपण थँक्यू